इयत्ता सातवीतल्या मुलीने बाळाला जन्म दिला. अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यात बाभळेश्वराच्या आश्रमशाळेत इयत्ता सातवीत शिकणाऱ्या एका मुलीने बाळाला जन्म दिल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. अहमदनगर जिल्ह्यात संगमनेर तालुक्यात बाभळेश्वर आश्रमशाळेत इयत्ता सातवीत शिकणाऱ्या मुलीचे दहावीत शिकणाऱ्या एका मुलाशी प्रेमसंबंध जुडले. त्यांच्यामध्ये शारीरिक संबंध निर्माण झाले आणि मुलगी गर्भवती झाली. ही माहिती घरातील मंडळांना समजल्यावर दोघांच्या कुटुंबियांनी एकमताने त्यांचे लग्न लावून दिले. प्रसूतीची वेळ जवळ आली आणि गेल्या आठवड्यात पुणे जिल्ह्यातील एका रुग्णालयात तिने बाळाला जन्म दिला. डॉक्टरांना मुलीचे वय कमी असल्याचे लक्षात आले आणि त्यांनीही ही बाब पोलिसांना कळवली. नंतर पोलिसांनी चौकशी केली असता मुलगा आणि मुलगी अल्पवयीन असल्याचे समजले. त्यांचे जरी रीतसर लग्न झाले असले तरीही त्यांचा हा बालविवाह होता आणि बालविवाहावर कायदेशीर बंदी आहे. पोलिसांनी दोन्ही पक्षावर गुन्हा नोंदवला असून पुढील तपास करत आहेत.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.